नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये म्हणजेच नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तीन ते सात तारखेदरम्यान अनेक कंपन्यांचे डिव्हिडंड पे आउट होणार आहे. यामध्ये हिंदुस्तान युनिलिव्हर, त्यानंतर कोल इंडिया यांसारख्या मोठ्या कंपन्यांचे म्हणजेच ब्ल्यू चिप कंपन्यांचे आणि मिडकॅप कंपन्या देखील यामध्ये समाविष्ट आहेत. या कंपन्यांनी त्यांच्या रेकॉर्ड डेट्स ठरवल्या आहेत आणि तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता रेकॉर्ड डेट म्हणजे काय? तर रेकॉर्ड डेट म्हणजे जी तारीख ज्या दिवशी कंपनी बघते की कोणत्या शेअर होल्डरकडे कंपनीचे शेअर्स आहेत आणि त्या लोकांनाच फक्त डिव्हिडंडचा फायदा मिळत असतो. आता भारतामध्ये T plus one settlement cycle सुरू आहे, म्हणजेच जर तुम्हाला डिव्हिडंड मिळवायचं असेल तर तुम्हाला रेकॉर्ड डेटच्या एक दिवस आधी शेअर खरेदी करून ठेवावे लागणार आहेत, कारण खरेदी केल्यानंतर शेअर तुमच्या डिमॅट अकाउंट खात्यात दुसऱ्या दिवशी म्हणजेच टी प्लस वन जमा होतात. सोप्या उदाहरणामध्ये समजून घेऊया. जर एखाद्या कंपनीची रेकॉर्ड डेट ही पाच नोव्हेंबर आहे तर तुम्हाला तो शेअर चार नोव्हेंबरपर्यंत खरेदी करून ठेवावा लागणार आहे, म्हणजे तुम्हाला डिव्हिडंडचा फायदा मिळेल. चला तर मग बघूया इंटरिम डिव्हिडंड देणाऱ्या तीस प्लस कंपन्या पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि अशा कंपन्यांची लिस्ट मी तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून ठेवणार आहे. इंटरिम डिव्हिडंड म्हणजे काय? तर इंटरिम डिव्हिडंड हा वर्षाच्या मध्यात दिला जातो. तुम्ही बघू शकता तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्या कंपन्यांची इंटरिम डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट आहे त्या कंपनीमध्ये सर्वात प्रथम आपल्याला बघायला मिळते Oracle financial services. Per share एकशे तीस रुपयाचा डिव्हिडंड कंपनीने जाहीर केला आहे आणि त्याची रेकॉर्ड डेट तीन नोव्हेंबर असणार आहे. त्यानंतर दुसरी कंपनी आहे कोलगेट. कोलगेटनी पर शेअर चोवीस रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्यानंतर तिसरी कंपनी आहे श्री सिमेंट. या कंपनीने ऐंशी रुपये पर शेअर लाभांश जाहीर केला आहे, म्हणजेच डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्यानंतर सुप्रीम इंडस्ट्रीज या कंपनीने सुद्धा अकरा रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्यानंतर डी सी एम श्रीराम या कंपनीने सुद्धा तीन रुपये आणि साठ पैशांचा प्रति शेअर लाभांश जाहीर केला आहे आणि या सगळ्या कंपन्यांची जी रेकॉर्ड डेट आहे ती आपल्याला तीन नोव्हेंबर बघायला मिळते. त्यानंतर चार नोव्हेंबर चार नोव्हेंबर रोजी ज्या कंपन्यांची रेकॉर्ड डेट आहे त्यामध्ये सुंदरम फास्टनर या कंपनीने तीन रुपये आणि पंच्याहत्तर पैसे पर शेअर लाभांश जाहीर केला आहे. त्यानंतर हॅपीएस्ट माइंड या I T कंपनीने दोन रुपये पंच्याहत्तर पैसे प्रति शेअर लाभांश जाहीर केला आहे. त्यानंतर कोल इंडिया या सरकारी कंपनीने प्रति शेअर दहा रुपये आणि पंचवीस पैसे इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्यानंतर माझगाव डॉक या सरकारी कंपनीने सुद्धा पर शेअर सहा रुपयांचा आपल्याला डिव्हिडंड दिल्याचं बघायला मिळते. त्यानंतर भन्साली इंजिनिअरिंग या कंपनीने सुद्धा पर शेअर एक रुपयाचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्यानंतर रेलटेल कॉर्पोरेशन या सरकारी कंपनीने सुद्धा पर शेअर एक रुपयाचा लाभांश आपल्याला दिल्याचं बघायला मिळते. आणि या सगळ्या कंपन्यांच्या इंटरिम डिव्हिडंडची जी रेकॉर्ड डेट आहे ती आहे चार नोव्हेंबर. त्यानंतर सहा नोव्हेंबर रोजी ज्या कंपन्यांच्या इंटरिम डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट आहे त्यामध्ये Nippon life India asset management या कंपनीने पर शेअर नऊ रुपयांचा लाभांश जाहीर केला आहे. त्यानंतर हिंदुस्तान पेट्रोलियम या कंपनीने सुद्धा पर शेअर पाच रुपयांचा लाभांश जाहीर केला आहे. त्यानंतर टी डी पॉवर सिस्टीम या कंपनीने सुद्धा एक रुपयाचा लाभांश जाहीर केला आहे. वैभव ग्लोबल या कंपनीने सुद्धा पर शेअर एक रुपया आणि पन्नास पैशाचा डिव्हिडंड जाहीर केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर शेअर इंडिया या कंपनीने सुद्धा झिरो पॉईंट चाळीस पैशाचा लाभांश आपल्याला दिल्याचं बघायला मिळते. या सगळ्या कंपन्यांच्या इंटरिम डिव्हिडंडची जी तारीख आहे ती आहे सहा नोव्हेंबर. त्यानंतर सात नोव्हेंबर रोजी इंटरिम डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट असणाऱ्या कंपन्यांमध्ये पहिली कंपनी जर आपण बघितली तर ती आहे डाबर इंडिया. या कंपनीने दोन रुपये आणि पंच्याहत्तर पैशांचा पर शेअर डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्यानंतर नवीन फ्लोराईन या कंपनीने सुद्धा पर शेअर साडेसहा रुपयांचा आपल्याला डिव्हिडंड जाहीर केल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर कॅम्स या कंपनीने सुद्धा म्हणजेच कम्प्युटर एज मॅनेजमेंट सर्व्हिसेस या कंपनीने सुद्धा पर शेअर चौदा रुपयांचा लाभांश आपल्याला जाहीर केल्याचं बघायला मिळते. त्यानंतर सनोफी इंडिया या कंपनीने सुद्धा झिरो पॉईंट पंच्याहत्तर पैशांचा डिव्हिडंड जाहीर केल्याचं बघायला मिळते. त्यानंतर डॉक्टर अगरवाल्स I hospital या कंपनीने सुद्धा तीन रुपयांचा पर शेअर डिव्हिडंड जाहीर केल्याचं पाहायला मिळते. ऑस्ट्रेलियन प्रीमियम सोलर या कंपनीने सुद्धा पर शेअर झिरो पॉईंट दहा पैशांचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्यानंतर हिंदुस्तान युनिलिव्हर या एफ एम सी जी सेक्टरमधील कंपनीने पर शेअर एकोणीस रुपयांचा लाभांश आपल्याला जाहीर केल्याचं बघायला मिळते. त्यानंतर सरकारी company N T P C या कंपनीने सुद्धा दोन रुपये आणि पंच्याहत्तर पैशांचा लाभांश जाहीर केला आहे. त्यानंतर मनप्पुरम फायनान्स या कंपनीने झिरो पॉईंट पन्नास पैसे इतका पर शेअर लाभांश जाहीर केला आहे. त्यानंतर ओ सी सी एल लिमिटेड या कंपनीने सुद्धा पर शेअर एक रुपयांचा लाभांश जाहीर केला आहे. त्यानंतर ॲप्टस व्हॅल्यू हाऊसिंग फायनान्स या कंपनीने सुद्धा दोन रुपयांचा लाभांश जाहीर केल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर बाळकृष्ण इंडस्ट्रीज या कंपनीने पर शेअर चार रुपयांचा डिव्हिडंड देण्याचं जाहीर केलं आहे. त्यानंतर एफ एम सी जी सेक्टरमधील दिग्गज कंपनी गोदरेज कंझ्युमर प्रॉडक्ट्स या कंपनीने सुद्धा पाच रुपयांचा लाभांश जाहीर केल्याचं पाहायला मिळते. या सगळ्या कंपन्यांची जी लाभांश रेकॉर्ड डेट आहे ती आहे सात नोव्हेंबर. तर इंटरिम डिव्हिडंड ज्या कंपन्यांनी जाहीर केला आहे अशा तीस प्लस कंपन्यांची लिस्ट मी तुमच्यासमोर ठेवली आहे. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.